जीवनामध्ये आता हे असं घडते पहा. आता जातो आता पुन्हा मी हात धुवले आता. हे बघा आता पाणी तिकडं मस्त पूर होता, मग खराब कंडिशन आहे आता. काय करा जीवनामध्ये आता. चाललो आता घराकडे आता. नमस्कार भावा बहिणींनो, चार पाच दिवस झाले खूप पाऊस पडत आहे. मी आलो होतो रानामध्ये कपाशी पाहासाठी. तर आता हे बघा, तर आताच मी हात धुतले, म्हणजे मी कपाशीची देखरेख केली आत्ता. आता हे बघा लोट वाहत आहे यातून. आता जातो रानामध्ये, हात धुतला मी आत्ताच आणि फोन येतं ठेवून होता ह्याच्यामध्ये, तर काढला बाहेर. गार्डनानं आपला हात भ भरून होता चिखलानं. तर का कंडिशन झाली तुम्हाला सांगतो बा वावरामध्ये. आम्ही परवा जे खत टाकलं ना, तो व्हिडिओ कदाचित आत्ता आला का नाही का यूट्यूबवर आपल्या, पण हे आम्ही खत टाकून खूपच चूक केली, भयानक चूक केली आम्ही, घोर चूक केली. कारण ते या खताबुडी होमनी खतामध्ये, प्रत्येक खतामध्ये या खताच्या ढगामध्ये होमनी अळी होती. तर आम्हाला वाटलं काय अळी ही साधी सुधी आहे वाटते. नंतर आम्हाला पता लागला यूट्यूबवर का ही अळी होमनी अळी आहे, पराठीचे मुळं खाऊन पराठे खतम करते असं आम्हाला जाणवलं. आता आमची पराठी धोक्यात येण्याची शक्यता आहे. आता थांब, काळी पाहतो पाहिजे एखादी, तुम्हाला दाखवतो पाहता. थांबा, काळी सापडत नाही का एखादी. थांबा, तुम्हाला दाखवतो आता, हे मातीनेच दाखवतो. हे बघा, याच्यामध्ये हुमणी अळी आहे. आम्हा जेव्हा मी फेको तेव्हा आम्हाला फेकते फेकताच दिसे त्या अळ्या. तर मी मारल्याच नाही, गेलं काय आता. आता मी लई मारल्या तिथल्या पराठ्या, का म्हणते अळ्या भक्कम मारल्या. तर आता तुम्हाला दाखवतो बा, आता चेक करत होता मी आता. हे हे बघा, हे अळी आहे, अशी अळी जायते खतामध्ये. तर हे अळी आता पिकाला हानिकारक आहे. आता येत्या इले आता मारून टाकला ते, आता उपाय नाही, आता हानिकारक आता हे अळी आहे. आता आता याचा आता कसं आहे, एकरी आता चार पाच हजार खर्च आहे आता. अशी आता कंडिशन आहे. आता याचा आता ड्रेंचिंग करायला ते आता रासायनिक खत घेऊन, औषधी घेऊन ड्रेंचिंग करायला ते आता प्रत्येक झाडाबुडी, नाही तर आपली कपाशी या अळ्या काही राहू देत नाही. हुमणी अळी, हे बघा, हे बघा, पाहून घ्या, हे अशा राहते ह्या अळ्या जमिनी लगत राहते अशा अळ्या. बघा, आम्ही भयानक चूक केली, घोर चूक केली आता जीवनामध्ये. हे बघा, आता याले मारून टाकतो बा आता याले, अशा मदत नाही आता. याला दगडाने मारावं लागते, याले दगडा कडू कडू एखाद्या दगडावर ठेवून मारावं लागते आता. आता किती किती मारायचे आता आपण प सांगा आता किती मारायचे, असं नाही मारत, गेल्या खोल्यात पण मरत नाही आता. पाहू आता नंतर. आता याले आता ड्रेंचिंग केल्याशिवाय नाही जमत आता. अशी आता गोष्ट राहते आता भावा बहिणीला. आम्ही शेती चांगली केली, उन्हाळ्यात खत फेकलं असतं बरं झालं असतं, कदाचित ह्या अळ्या होत नव्हत्या. जून महिन्यामध्ये का पाणी नाही जास्त पडला, जास्त पाणी नाही पडला तर ह्या अळ्या होते खतामध्ये, असा नियम आहे खताचा, ह्या अळ्या बनते खतामध्ये. त्यामुळे आता भयानक आता आमची घोडचूक होऊन गेली आता जीवनामध्ये. का करा कसं करा काही पटून नाही होतं, कारण पहिलेच पैशाची कमतरता राहते, त्याच्यामध्ये पुन्हा हे आता संकट संकट आलं. आता नैसर्गिक संकट तर येतेच आता जीवनामध्ये. तर तो आता हे आता अळीचं संकट, आता किती पराठे जाते किती जाते काही माहीत नाही. आता आमची खत खते जाते, नाव नाव नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. तसं देवानं कळू नये. हे बघा, याचं वाढली पराठी, आता काही काय लागले वाढाले. इथं वाढलं का समजून जावं, खाली ते अळी राहते असं आहे. हे बा वाढली आता पराठी आणखी, त्याच्या बुडीचे अळी राहते, खाणलं तर दिसते ते अळी, पटकन निघून जाते पराठी. आता इथं काळी नाही सापडत अनायसे देवास करणी, तुम्हाला दाखवली असते. आता हातानं काढावं तर गोष्ट खराब राहते. आता थांबा, इथं मातीनं दिसते का पाहतो पहा आता, पायनं इथं अळी राहते आतमध्ये खोल्यामध्ये, त्या अळी शिवाच नाही ते हे मरत मेली. आता का म्हणावं आता, बरं आता काळी नाही अनायसे दिवस करणी राहते अळी आता काळ्याच्या बुडी. होय आता हे मेल्या पुन्हा. हो का कोण घ्या आता, हां इथंही मेली आता हे अळी नाही मरते. आता आणली काळी, पहा तुम्हाला दाखवतो आता. याच्या बुडी आता अळी असते, आता याच्या बुडी आता अळी राहते. आता कदाचित आता गाडण्यामुळे चिखल आहे त्यामुळे कदाचित कुंकळे जाऊन जाते, आता ते सापडणार नाही, पण आता राहते अळी याच्यामध्ये. आता का करा, गाडणार काही पटतही नाही, कुंकड गेली अळी का झाली तर. हे बघा, नाही हे गांडूळ हे चांगलं आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे, पण अळी हानिकारक आहे. गांडूळ शेतकऱ्याचा मित्र आहे, पण अळी हुमणी अळी हानिकारक आहे शेतीला आपल्या. सापडून नाही राहिली, राहते कुठतरी आता. गा चिखल आहे त्यामुळे काही पाहता येत नाही अजिबात. अशी आता कंडिशन झाली आता भावा बहिणीनं. पुन्हा आता हात धुवायची पडी आहे. बघा अशी आता शेती ते उशिरा पाणी आल्यामुळे नुकसान झाली. पाहता आता ह्या थोडश्या राहिल्या पण कापा टाकायच्या, काय जास्त नाही राहिल्या आता, का वीस पंचवीस टक्के नाही राहिल्या टाकायच्या, पण जास्त नुकसान झाली आता आमची. यातल्या नाही मरणार या वाचते, पण त्या आता काही खरं नाही. भयानक नुकसान झाले जीवनामध्ये. का आता शेतकऱ्या आहेच तसं, आता शेतकऱ्याचं जीवनच पहिलं पण तसं आहे आता शेतकऱ्याचं. आता कवा निसर्ग साथ देईन, कवा अळ्या साथ, का सॉरी सॉरी कवा निसर्ग दगा देईल, कवा कीटक अळ्या मळ्या नुकसान करण सांगता येत नाही जीवनामध्ये. आता हे असं घडते पहा. आता जातो आता पुन्हा मी हात धुवले आता.
हे बघा आता पाणी तिकडं मस्त पूर होता मगाशी, भक्कम पाणी होता. चार पाच दिवसाले भयानक पाणी आहे. फवारतो फवारतो म्हणलं, डवरतो म्हणलं, डवरूही देत नाही. डवरलं तर कसे ते अळ्या वरतं येते म्हणते आणि मग पक्षी मक्षी खाऊन टाकते, उन्हानं मरून जाते, ऊन निघत नाही, काही नाही. पहिलं आजपर्यंत पाऊस नाही होता आणि आता एका सोयीनंच भक्कम पाऊस येत आहे. आता का करावं, आता पटून नाही राहिला. आता धुतो आता, येतात आता भाऊ बहिणीनं हात हे तर आता आलो, आता हात धुवले आता मी. सांगा तुम्ही आता का करावं आता, वाहत्या पाण्यामध्ये आता हात धुवून घेतो. अच्छा, तर का म्हणावं आता, बोलते आता काही कळून नाही राहिले आता जीवनामध्ये, खराब कंडिशन आहे आता, का करा. एकरी चार हजार खर्च लागते म्हणते ते त्या अळ्याचं निर्मूलन क- करासाठी. आता का म्हणावं आता, पैसा आता त्यातला आता तेवढं आता कुठून आणणार जीवनामध्ये, आता काही पटून नाही राहिले आता मला जीवनामध्ये. आता चाललो आता घराकडे. आता नाराज झाला मासा मन. रस्त्यामध्ये तिकडं तिकडं पूर होता, पूर ओलांडून आलो मी तिकडून. त्या तिकडे एक नाला एक, जाऊ दे म्हणलं, पाहा लागते म्हणलं, वावरात जाऊन पाहा लागते म्हणलं, होईन तर होईन म्हणलं. वल्ल मी जेव्हा व्हिडिओ पाहिला तेव्हापासून मला कसं कसं वाटायला लागलं. आता चेन पडत नाही मला आता म्हणलं, मी जाऊन पाहतो म्हणलं. सुमित्रा गेली शेळ्याकडे, बापू आज गेल्याच नाही शेळ्याकडे, आज परत आला म्हणे मी नाही जात जात म्हणे. तर सुमित्रा गेली शेळ्याकडे. तर आता मी इकडं आलो पाहासाठी, आता सुमित्राला आणणार होतो आता मी पाहासाठी. का म्हणा, असं माझं जीवन नाही, पण खराब आहे जीवन, मानवी जीवन खरंच जीवनामध्ये गुंतागुंतीचं आहे. खूपच नाराज झालो भावना भावांना मी आता. कपाशीचं का होते माहीत नाही आता मला. कठीण आता गोष्ट येणार येणार आहे आता आमच्यावर, कठीण प्रसंग येणार आहे आता आमच्यावर, असं आता वाटून राहिलं आता. हट, बेकार गोष्ट आहे. पहिलंच आपली कंडिशन खराब होणं आहे, ते तर आता शेती खराब होते का का होते का मला आता काही माहीत नाही. आता मला आता काही कळून नाही राहिलं, तुम्हीच सांगा. आता जातो आता मी घराकडे. आता झालं, आता काही खरं दिसत नाही आता. चला आता हे इकडं बघा, हे वातावरण कसं आहे, असं वातावरण आहे मस्त, निसर्ग सौंदर्य आहे. तुम्हाला दाखवतो निसर्ग सौंदर्य. मला काही आज निसर्गाच्या वातावरणाकडे पाहून काही मला चांगलं वाटून नाही राहिलं. पण आता तुम्ही ते घ्या आता आनंद जीवनाचा, घ्या आता आनंद म्हणता, दाखवतो आता बघा. जास्त काही म्हणजे अपेक्षा नाही आता व्हिडिओ काढण्याची आणि बरंही वाटत नाही, मन झालं खराब आता शेती शेती पाहून. का करावं आता, का होते पाहून घेऊ आता, जे जे होते ते आता पाह पाहू आता. बद्दल तुमच्या काय मत आहे, कोणतं औषधी फवारू सांगा आता तुम्ही. थांबवतो आता भाऊ बहिणी, नमस्कार आता.